नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
तळेगाव दाभाडे नगर परिषद आणि रोटरी क्लब ऑफ तळेगाव दाभाडे यांच्या संयुक्त विद्यमानं माझी वसुंधरा अभियान 5.0 अंतर्गत पृथ्वीचे संरक्षण, पर्यावरणपूरक कृतीचा प्रचार आणि जनजागृती तसेच तळेगाव शहर स्वच्छ, सुंदर आणि सुशोभित करण्याच्या हेतूनं शहरातील सर्व शाळेतील विद्यार्थ्यांकरिता भिंत रंगवणे स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. सदर उपक्रम हॅचिंग शाळेच्या परिसरात घेण्यात आला. यावेळी दाभाडे शहरातील 32 शाळेच्या 250 विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला. कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित नागरिकांनी आणि स्पर्धक यांना माझी वसुंधरा हरित शपथ देण्यात आली. कार्यक्रमाचे औपचारिक स्वागत उपमुख्याधिकारी ममता राठोड यांनी केले, तर रोटरी क्लबचे अध्यक्ष कारले यांच्या हस्ते रंगकामाचे साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी रोटरी क्लबचे उपाध्यक्ष श्रीशैल मेंथे, सचिव प्रमोद दाभाडे, सहप्रांतपाल दीपक फल्ले, प्रांत PI प्रमुख प्रसाद गणपुले, प्रकल्प प्रमुख शर्मिला शहा, राजू गोडबोले, वेदांग महाजन, प्रसाद मुंगी, यादवेंद्र खळदे, विलास जाधव, वैशाली दाभाडे, नीता काळोखे, फर्स्ट लेडी शुभांगी कारले, प्रवीण साठे, भालचंद्र लेले, धनंजय मथुरे, राजेंद्र पोळ उपस्थित होते. Maharashtra Live 1साठी सचिन शिंदे, तळेगाव दाभाडे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.